वारी बावळट पण कधी असोनी जीवा वेगू घडलंय कधी?
उभा क्षणभरी. संसारी. करी.
ज्ञानदेव म्हणे, कोणी सांगितलं तुला त्रिगुण आसार भुंगा ना तुम्ही पुढे भुंगा.
निर्गुण सार.
आणि हे सगळं घडेल पण कधी? समाधी हरीची सम सुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी.
समसुखे विन.
आणि मग हे कधी घडेल? कधीच घडणार नाही. नित्य सत्य नित्य हरिपाठ कलिकाळ त्यासी न पाहिल, कलिकाळ त्यासी न पाहिल, कलिकाळ त्यासी न पाहिल. पण कधी नामसंकीर्तन वैष्णवांची
कोटी
भजन कोण करत? शहाणा तो धनी घेतो.
घेतो येते, धनी घेतो येते, शहाणा तो धनी घेतो येते.
अख्ख्या हरिपाठात पुढे हो. आणि हा हरिपाठ मरेपर्यंत पाठ केल्याशिवाय मरूच नका, मरू नका. काय तुम्ही मी केला संसार, तुम्ही केला संसार, आम्ही राहिलो सांगत, तुम्ही राहिले ऐकत, आमचा झालाय धंदा. आम्ही मेलो सांगू सांगून तुमचे कान गेले ऐकू ऐकू, चाललंय तसं चाललंय. त्याला नाही. माया नावाची म्हातारी थोडा तोडायचा प्रयत्न करा, थोडा हळूहळू ढाळे ढाळे केतलेनी, एक वेळ माऊलीची भाषा आहे, हळूहळू संसारावरचं प्रेम थोडं कमी करा, कमी करा, आपाप होतं ते, आपाप होतं.
वेळा.
फक्त थोडा निग्रह करा, थोडास. काय होतं बा, काय होतं बा, काय नाही. आता तुम्ही 8 दिवस दिंडीत आले, घरच्यांनी फक्त फोनच केले, मग काय भाकरी सोडल्यात काय, काय अन्न पाण्याचा त्याग केलाय का कोणी?
नाही.
तुम्ही 8 दिवस लोकांना दिसू नका, लोक आठवड्यात दिसतात. 1.25 महिना नाही झाला मला, ज्यांनी वारकरी संप्रदाय श्रीमंत आहे हे जगाला दाखवून दिलं, ते सातारकरांना लोक वर्षात दिसत, महिन्यात. हा हा, नाहीतर खरा संप्रदाय किती श्रीमंत आहे मुलं सांगा, संप्रदाय श्रीमंत सातारकरांनी.
महिन्यात महिन्यात.
राक्षस माणूस सुद्धा रामकृष्ण हरीला डुलत होता, राक्षस. आणि 40-40 मिनिटं रामकृष्ण हरी करत होते. आणि सगळ्या तळागाळातली माणसं त्या भजनात तल्लीन, सर्वसामान्य माणसाला सुद्धा डुलवायला लावण्याची ताकद सातारकरांच्या वाणीतल्या रामकृष्ण हरी होती. त्यांच्या तोंडातला रामकृष्ण हरी म्हणजे नाठाळ माणूस सुद्धा टाळ्या उद्या दुपारी इंदुरीकर गेला, लोकांना काय घेणं आहे, मी जाणार नाही उद्या, काय घेणं आहे.
वाजवीत होता.
पण एक विचार करा माझा, आपल्याला माया नावाची म्हातारी मारावीच लागेल. आणि तो संसार थोडा कमी करायचा. नातू बितू आले मुळे काय हो, तुम्हाला एक वाक्य सांगा.